आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
दम असेल तर पोलीस संरक्षण काढून मैदानात या, मग बघू. एकतर तुम्ही राहाल नाहीतर आम्ही राहू. बालिश धंदे बंद करा. खालच्या पातळीवर टीका करणाऱ्या वाचाळवीर आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या आकाला धडा शिकवावा लागेल, असा इशारा खासदार निलेश लंके यांनी दिला. सांगलीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चाच्या प्रसंगी खासदार निलेश लंके हे बोलत होते. लोकनेते स्वर्गीय राजारामबापू पाटील आणि माजी पालकमंत्री आमदार जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीसहित अनेक पक्षातील नेते मोर्चासाठी सांगलीच्या रस्त्यावर उतरले. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी देण्यात आल्या. सांगलीतील पुष्पराज चौक येथे निषेध मोर्चाला सुरुवात झाली. लोकनेते स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या पुतळ्यापर्यंत मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर त्या ठिकाणी महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा आयोजित करण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात सांगलीत काढण्यात आलेल्या महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चामध्ये महाआघाडीमधील अनेक खासदार आणि आमदारांच्याकडून आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर आगपाखड करण्यात आली. अनेक नेत्यांनी आमदार पडळकर यांच्यासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीकेची झोड उडवली.
नमस्कार, मी स्नेहल चंदन शिवे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर उपाध्यक्ष, महिला सांगली शहर उपाध्यक्ष.
आज जे काही काय मोर्चा सुरू झालेला आहे, हा मोर्चा फक्त एका स- संघटनेचा किंवा एका पक्षाचा नसून हा पूर्ण जयंतप्रेमी किंवा मराठी महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न म्हणून आपण हा मोर्चासाठी बहुसंख्य लोकांनी जमा झालेलो आहोत. विषय असा गं एवढा गंभीर आहे की राजाराम बापू लोकनेते यांच्याबद्दल बोलायची आज पडळकरांची हिंमत झालेली आहे. हे आज अ, लो- आपल्या राजाराम बापू पाटलांबद्दल बोलले, जयंत पाटलांवरती जो चिखलफेक केला गेला याचा निषेध म्हणून आज हा मोर्चा आहे. हे लवकरात लवकर कुठं जर नाही थांबलं गेलं किंवा जर पडळकरांनी जर लवकर त्यांची वेळी जर त्यांची वाचा जर थांबवली नाही तर या महिला अध्यक्ष किंवा अ, राष्ट्रवादी महिलांच्या वतीने आम्ही जोरदार, म्हणजे हा फक्त ट्रेलर राहील याच्यापेक्षा म्हणजे पडळकरांच्या तोंडाला काळं फासून आम्ही मिरवणूक काढायला सुद्धा कमी करणार नाही. तसेच जर पडळकरांना जर वाटत असेल की त्यांच्या आकाला खुश करण्यासाठी त्यांनी बेताल वक्तव्य केलं किंवा जर अ, राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्यांची, आमच्या जयंत पाटील साहेबांचे जर त्यांनी जर आणखीन परत एकदा जर चिखलफेक जर केली तर याच्यापेक्षा याचे परिणाम गंभीर होतील.